अहिल्यानगरचे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील काल अकोले दौऱ्यावर असताना सामाजिक कार्यकर्ते राजाराम वाकचौरे व भरत सहाणे यांनी आढळा भागातील नवीन सबस्टेशनची मागणी केली. राज्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मदतीने हे सबस्टेशन होऊ शकतं असा विश्वास कार्यकर्त्यांना असल्यामुळे त्यांच्या मागणीला माजी खासदार सुजयदादा विखे यांनी देखील होकार दर्शवला. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सगळ्यात अगोदर उच्च दाबाने वीज पुरवठा सुरळीत होणं गरजेचं आहे. वारंवार वीज पुरवठा हा खंडित होत असतो, त्यामुळे शेतकरी हा मेटाकुटीला येत असतो. पाणी आहे तर वीज नाही, अशा परिस्थितीत शेतकरी हितासाठी आढळा परिसराच्या बांधवांकडून नवीन सबस्टेशनची मागणी जोर धरत आहे. याप्रसंगी विखे फाउंडेशनचे विकासराव वाकचौरे, राजाराम वाकचौरे, निखिलजी जगताप, सुनील चासकर, भाऊ पाटील नवले, कैलासराव शेळके, माळशेज पतसंस्थेचे चेअरमन हरिभक्त परायण शांताराम महाराज डुंबरे साहेब, संजयजी मोरे साहेब, राजन शिंदे साहेब, श्रीकांत सहाणे, रावसाहेब वाकचौरे, भारतभाऊ सहाणे, अनिलराव वाकचौरे, उपसरपंच शांताराम दादा पाटील वाकचौरे, माधवशेठ वाकचौरे, सादिक इनामदार उपस्थित होते. Akole 9 न्यूजसाठी संपादक सुनील चासकर, अकोले.